हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर सचिवालय सहाय्यक याच्या जागा निघालेल्या आहेत इथे पुणे इथे आहे. त्याचं वेतन राहणार आहे तुम्हाला 19,900 ते 63,200 ह्या दरम्यान तुमचं वेतन राहणार आहे. CSIR राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा, हे राष्ट्रीय जरी असेल तरी हे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी ह्या जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं <clears throat> महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जास्त ते प्राधान्य देण्यात येणार आहे. ॲप्लिकेशन कधी भरायचे तुम्हाला त्याची डेट सुरुवात झाली आहे 7 एप्रिल 2025ला सुरुवात झालेली आहे आणि 5 मेला राहणार आहे, 5/5/2025. पदे एकूण 18 आहेत कनिष्ठ सचिवालय सहाय्यकमध्ये. ठीक आहे, सचिवालयाचं काम आहे म्हणजे तुम्हाला ऑफिशियली काम आहे. <clears throat> वय वर्ष 18 ते 28मध्ये असणार आहे आणि त्याच्या तुमच्या कॅटेगरीनुसार इथे तुम्हाला वयाचं रिलॅक्सेशन मिळणारच आहे. लेवल हे ग्रुप सी लेवलचा वर्क आहे, केंद्र सरकारचा आहे. पहा, चांगला, खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तर तुम्ही याच्यासाठी अप्लाय करा, नक्कीच करा. वेतन तुम्हाला सांगितलंच आहे 19,900 ते 63,200. पात्रता तुम्हाला 12वी पास पाहिजे, कम्प्युटरचं टायपिंग यायला पाहिजे, कम्प्युटर टायपिंग MSCIT केलं तर खूपच चांगलं आहे आणि कम्प्युटर टायपिंगचा कोर्स तुमचा कंप्लीट झाला पाहिजे. ठीक आहे, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिश जे पण रिक्वायरमेंट असते त्याच्यानुसार तुम्हाला कम्प्युटर टायपिंग यायलाच पाहिजे. वय रिलॅक्सेशन जे आहे तुम्हाला SC STसाठी 5 वर्षाचं आहे, OBCसाठी 3 वर्षाचं आहे, PWBDसाठी 10 वर्षाचं आहे. आता PWBDमध्ये जर तुम्ही OBC असाल तर ते तुमचे हे 10 + 3 13 वर्ष तुम्हाला रिलॅक्सेशन राहील आणि PWBD SC STचे कॅन्डिडेट असाल तर हे 10 वर्ष आणि हे 5 वर्ष म्हणजे एकूण 15 वर्ष तुम्हाला रिलॅक्सेशन राहील. ठीक आहे, म्हणजे 28मध्ये 15 मिळवले तर 43 वर्षापर्यंत तुम्हाला आहे. विडो डायव्हर्स वगैरे असेल तर <clears throat> 35 वर्ष असेल, हँडिकॅप वगैरे असेल ते तुम्ही वेबसाईटवर वगैरे जाऊन पहा, तिथं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिलेलीच आहे प्रत्येकाची. <clears throat> प्रश्नपत्रिकेत एकूण 200 प्रश्न आहेत, तुम्हाला 200 क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, 200 प्रश्न आपल्याला सॉल्व करायचे आहेत, निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही, वस्तुनिष्ठ अशा टाईपचे प्रश्न असणार आहेत, त्याच्यामुळे सगळे सॉल्व करायचे. ॲप्लिकेशन फीस OBC open आणि EWCसाठी 500 रुपये आहे आणि SC ST PWBD किंवा एक्स सर्व्हिसमॅन वुमेन असेल म्हणजे महिलांना फ्रीमध्येच आहे, महिला फ्रीमध्येच हे फॉर्म भरू शकतात. फक्त मेलसाठी, मेल कॅन्डिडेट ओपन OBC आणि EWCसाठी 500 रुपये, महिलांना फ्री आहे. SC ST आणि PWBD एक सर्व्हिसमॅनसाठी पण हे परीक्षा फीस माफ केलेली आहे. याची वेबसाईट लक्षात घ्या, ही वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सर्च करा, डिटेलमध्ये माहिती घ्या. याची लास्ट डेट मी तुम्हाला सांगितली ते 5 मे आहे 2025. ठीक आहे, अजूनही भरपूर टाईम बाकी आहे, तर अर्ज करा. आणि हा खूप केंद्र सरकारचा हा जॉब आहे आणि महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठीच आहे, तर याची अपॉर्च्युनिटी तुम्ही गमवू नका. ठीक आहे, अभ्यासक्रम काय आहे काय नाही, आपले व्हिडिओज राहतातच, ते व्हिडिओ पाहत जा. जनरल अभ्यास असेल, ॲप्टिट्यूड वगैरे, गणिताचा, मॅथ्स, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी हे टॉपिक्स येणार. जनरल नॉलेजचं पण असेल तेच राहणार. कम्प्युटरचा बेस असल्यामुळे कम्प्युटरचे पण याच्यावर प्रश्न असू शकतात. तर त्या परीक्षेचे प्रिपरेशन करा. काही डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही तुमचे डाऊट्स नक्कीच आपण क्लिअर करू. आत्तापुरतं एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.